काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो, मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटण मधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.
मी अमोल प्रकाश भोईटे आज अ, भारतीय जनता पार्टीत माननीय खासदार अ, रणजितसिंह नाईक निंबाळकर, अ, प्रल्हाद तात्या साळुंखे पाटील, बरेचसे मान्यवर यांच्यासोबत आज मी पार्टी प्रवेश करत आहे. विशेष म्हणजे माझा प्रवेश करण्याचा असं काय वैयक्तिक असं काय स्वार्थ किंवा असं काय विषय नाही. फलटण तालुक्याचा विकास आणि विशेष करून शहराचा विकास या प्रमुख अजेंडाला प्रायोरिटी म्हणून मी माझा आज राजकीय अ, जे काय कार्य असेल, सामाजिक कार्य असेल, ते मी रणजितदादांपासून परत आज पुन्हा नव्याने चालू करत आहे. बाकी अ, तालुक्याचा विकास हा प्रामुख्यानं करणं गरजेचं आहे आणि तो विश्वास मला वैयक्तिक असा वाटतो की तो रणजितदादा अ, इथून पुढं अ, तो वारसा पुढं नेतील, म्हणून माझा आजचा प्रवेश मी भारतीय जनता पार्टीत आज केलेला आहे.
काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College, Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.